आज पण काय नाही दिसत.
फुलांनी उन्हाळ्यात.
हं, हं, हं. ह्याला किती आले ते बघा. पण आज मी ह्यांना म्हणलं हातग्याची काढता येतील का आपल्याला?
आणि असते ते दिसत.
होय का?
होय बाई.
किती छान छान आले ते इथं. आईंनी इथली सगळी चिगराची भाजी काढली. दादांच्या एका व्हिडिओत दाखवली होती तेव्हा सगळे म्हणत होते किती छान आली.
ती त्याला मारायला लागली त्या झाडाला.
हा, मोगऱ्याला.
म्हणून काढली बाई.
हम्म, हम्म, हम्म. आपली तुळस लयच भारी आली पण. इतकी भरपूर रोप आहेत ह्या.
हो. मंजुळा चोळलेले.
अरे अरे अरे, झोपेत न उठून प्रत्युषला तसं चालवलंय.
मला.
आजीला एक.
नको आजीला.
कपडे घेतले का?
झोपेत न उठल्यामुळे तसं आहे. चला आता आम्ही चाललोय. आई त्यांचं दर्शन घेतलं.
लई घेतले आता त्याच्या मी. मला दिली नाही पण मी लई घेतले.
आजीला एक पदे की आता ए.
मला.
हा, तात्याला एक. चला मग. अरे लाव तू कशाला म्हणू, मामा रागवेल सारखं तसं केलं. पुण्याला चाललो आम्ही. Pratyush बाहेर बघत बसलाय. स्वारगेट मेट्रोने आज पहिल्यांदा प्रवास आम्ही करणार आहे. तर चला तुम्हाला पण दाखवतो कसं आहे आतून सगळं. आणि मी खूप उत्सुक आहे कारण मेट्रोमध्ये मी पहिल्यांदाच बसते. चला Pratyush. मी ऐकले खूप छान मेट्रो आहे, क्लीन आहेत आणि जर्मनीला जसं ट्राम आहे त्यासारख्याच ह्या मेट्रो आहेत.
एक जाते, एक जाते, एक जाते, एक कुठे जाते.
चला आता आलोय आम्ही. इथे छोटे छोटे शॉप्स आहेत, इयरिंग वगैरे. छान वाटतंय. आणि मेट्रो पण आली आहे. ॲटोमॅटिक डोअर ओपन होईल का? जर्मनीला आल्यासारखं वाटायला लागले. <laughs> चला हात धरा. 10 मिनटात, 10-10 मिनटाला आहेत. मग इथं समोर लिहिलं आहे सध्याचे स्टेशन स्वारगेट आणि कुठे जाणार आहे ते PCMC. छानच वाटलं मला.
प्रत्युषच्या आत्यांकडे चाललोय. दरवाजे बंद झाले आणि तिथं वरती दरवाजाच्या वरती रूट लिहिला आहे. स्वारगेटवरून मंडईला जाणार, मग कसबा पेठला, मग जिल्हा न्यायालय, मग शिवाजीनगर,
पुढील स्टेशन
खडकी, बोपडी, दापोडी, फुगेवाडी, कासारवाडी, नाशिक फटा, संत तुकाराम नगर आणि PCMC.
कृपया मंडई. कृपया उतरते समय सावधानी बरतें.
मेट्रो स्टार्ट झाली आहे, पण फील सुद्धा होत नाही आपण चाललोय. जर्मनीला घेऊन जायला गावाकडून आणलेला कढीपत्ता वाळवत ठेवलाय. ऊन तर नाहीये, पण म्हटलं हवेला थोडासा वाळवून घेऊन जावा. इथं गोंधळ चालू आहे.
1 मिनिटात सोडवायचा आपला व्हिडिओ होय का?
ताई मका बसताय तिथं. प्रत्युषला आवडते मका. आणि इथं काय करताय तुम्ही? दिदी सोबत खेळतोय. आज दिवसभर पाऊस चालू आहे आणि कालपासून तर ऊनच पडलेलं नाही. पण झाडं बघा किती छान दिसायला लागलेत. ताईंनी छान छान झाडं लावलेत. हे शोचं झाड आहे आणि हा कढीपत्ता. हे तर तुळशीचं झाड आहे आणि तुळस. अजून इथं एक तुळस आहे. नंतर हा गवती चहा आहे. इथलाच तोडून फ्रेश त्या चहामध्ये घालतात. आणि हे शोचं झाड आहे. अजून एकदम बारीक पाऊस चालूच आहे.
सॉल्टी आहे.
प्रत्युष, मिक्स कर मीठ जरा.
मम्मी, लिंबू आहे का? थोडस मीठ जास्त झालंय. मिक्स करू का? थांब, मिक्स करू.
जास्त लागतं उलट कमी म्हणून मी टाकलं थोडंसं.
आता मिक्स केलं आपण. तुला पाहिजे का लेमन? पाहिजे?
पाहिजे.
लय जुळतंय हो दोघांचं. लेमन आवडतं बाबू तुला?
खूपच मिक्स करताय तुम्ही.
खूप खूप गरम आहे आणि खूप लिंबू टाकतात.
घे आता थोडस घे आणि फुकून खा.
त्याला छोटा स्पून पाहिजे होता ना.
नाही खातो.
आता अजून चालते.
<laughs>
अजून खूप चालते.
आता छान आहे ना?
खूप चालते.
थोडस लागतो अजून.
The next day.
इथे प्रत्युषच्या बड्डेची तयारी चालू आहे आणि इथे आत्या केक बनवत आहेत. फ्रीजमध्ये ठेवला काय केक?
रेड
रेड झाला का रे?
नाही, ही
रेड झालाय. हा पर्पलच होते, हा नाही होता.
आपण झाला.
पर्पल.
तोच आहे हा.
ते सिंगमचं लावायचं होतं स्टिकर. 4 इयर्सचा Pratyush झाला म्हणून 4.
<laughs> आत्यानी नेट गुगलवरून सगळे सिंगमचे फोटो डाउनलोड करून त्याची प्रिंट आणून आणि ते 4 आहे ते पण डाउनलोड केलं, मग त्याची प्रिंटआउट आणली आणि चॉकलेट केक बनवतोय आम्ही.
हे लावायचे आता.
हां.
बाळा, टूथपिक आण रे.
टूथपिकला ते चिटकवायचं का?
हा,
ही मेल केला का? ही मेल केलं का?
त्याच्यावरती लावायचं.
केक तयार झालेला आहे.
कुठलं?
इथं डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे.
हा बसलो मामा, मामा बसलो.
मामांनी हेल्प केली, बाबांनी केली, दीदी आदुनी केली आहे की नाही Pratyush? प्रत्युषनी पण छान नवा ड्रेस घातलाय. बघू बाळ.
ही गाडी कुठली आहे गाडी? 1, 2, 3, 4. कुठे किती गाडी का?
असं तयार केलंय टूथपिकला लावून. तर असं सुंदर प्रकारे स्टिकरच म्हणायचं ना ताई?
हा.
सिंगमचे स्टिकर लावलेले आहेत. फोर्थ बर्थडे नंतर सगळ्यात भारी म्हणजे तर Pratyush नाव लिहिलंय.
असं बसायचं.
इथे ताईंचा पण व्हिडिओ चालू आहे. ज्यांना कोणाला केक ऑर्डर करायचा असेल त्यांनी
भोसरी, स्पाईन रोड, चिखली प्राधिकरण, मोशी प्राधिकरण, जे कोणी आसपास राहत असतील चिखलीमध्ये पण, त्यांनी केक ऑर्डर करू शकता. मी स्पाईन रोडला राहते. तर केक ऑर्डर करण्यासाठी 9146719476 हा माझा नंबर आहे.
या नंबरवर, हां.
या नंबरवर तुम्ही केक ऑर्डर देऊ शकता. केक ऑर्डर देताना 2 दिवस तुम्ही अगोदर द्या, कमीत कमी 1 दिवस अगोदर द्या. तुम्हाला मावा केक मिळेल, चॉकलेट्स मिळतील, फ्लेवर्स भरपूर मिळतील, rasmalai, pineapple, strawberry, gulab jamun cake, परत chocolate truffle cake, flavour pineapple, सगळे ऑल फ्लेवर्स केक मिळतील.
gulab jamun, परत पिनाटा केक, बेबी शॉवरचा cake.
Baby shower, cake function, anniversary party असतील, ॲनिव्हर्सरीचे मोठे मोठे केक मिळतील, 2 tier, 3 tier, फाउंडनचे केक मिळतील.
तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी परत एकदा ताईंचा नंबर देईल, तर ज्याला कोणाला केक हवा असेल तर त्यांनी 2 दिवस अगोदर किंवा ॲटलिस्ट 1 डे अगोदर सांगा.
सगळे केक ऑर्डर तुम्ही देऊ शकता.
आम्ही तर सगळ्या प्रकारचे केक ताईंचे खाल्लेलेच आहेत. <laughs> मेन म्हणजे तुम्हाला घरगुती हायजेनिक केक मिळतील.
बाबू तिकडे जातो.
चला, इथं मस्त केक तयार झाला आहे. ते ताट पण करून झालेलं आहे, केक तयार झालेला आहे, सगळं डेकोरेशन पण झालेलं आहे.
कोणाचं नाही ते.
आता केक कट करायचा का प्रत्युष? हां, तू हॅप्पी झाला?
सगळं खाऊन टाकलं तोंडावर.
नवीन ड्रेस पण घातलाय प्रत्युषने.
गुंबुळून खाईल केक, गुंबुळून खाईल केक, सगळ्यांना ठेवलंच नाही.
हां, सगळं तूच खाणार का?
हा, सगळं मीच खाणार आहे, मीच खाणार आहे आता.
अजून काय खाणार आहे?
मग
अरे बाबू, तू का तसं केलं?
कलरफुल चांगला. अजून अजून लाव चांगला वरती. अजून घे थोडं.
एक मिनिट हा, थांब थांब जरा.
चांगला कलरफुल होऊ दे.
ठीक आहे, वर बघ.
हम्म.
Very good.
हा, हो. ओके.
आधी खायला देऊ. थांबा थांबा,
फोटो करा.
इकडे बघा समोर बा.
बाबा, पेटवणारे कॅन्डल नाही ना का आहे?
तोंड आत तसं नाही
मम्मी, ती ब्लॅक वाले होती ना?
दिलती की प्राजूकडे.
आहे. ही आहे की परत हॅपी बर्थडे करताना लावू.
हा, ठीक आहे.
थोडा वेळ ठेवायचं बाळ.
काय?
काय ओवाळते आता ते काढायचं का मग? हा, काढा.
थांबा, करायचं का?
हा.
या आत्या.
Happy birthday.
समोर बघ बाळा.
Happy birthday dear Pratyush, happy birthday to you.
थांबा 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 थांब थांब.
खालून खालून नाही की.
उचल रे त्याला.
थोडा.
पप्पा, तुम्ही थांबा.
Birthday to you. किती खुश झाला प्रत्युष. लेकरू.